भारतात लोकशाही आणि समाजवादाची मूल्ये जोपासणाऱ्या डाव्या पक्षाने नेहमीच जनतेच्या हिताकरिता आग्रही राहिलेले आहेत. दोन हजार चार साली संयुक्त पुरोगामी आघाडीच्या वतीने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांना सोलापूर शहर दक्षिणची जागा आघाडीतून सोडून निवडून आणले. वास्तविक पाहता त्यावेळी काँग्रेस पक्षाकडून प्रकाश यलगुलवार यांचे नाव आघाडीवर होते. मात्र कामगार वर्गाचा प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राचा बुलंद आवाज, विधिमंडळात सर्वसामान्याचे प्रश्न पोटतिडकीने तडफेने मांडणारा आमदार म्हणून त्यांची नितांत गरज होती. याकरिता त्यांना दोन हजार चार साली आघाडीत जागा सोडण्यात आली. यावेळी शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार प्रणिती शिंदे या नुकतेच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरच्या खासदार म्हणून संसदेत गेलेले आहेत. तेव्हा शहर मध्य विधानसभा मतदारसंघात कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांना आघाडीत जागा देण्यासंबंधी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत समितीत चर्चा घडेल व दोन हजार चार सालची पुनरावृत्ती यावेळी होईल असे सकारात्मक आश्वासन आडम मास्तर व सुशीलकुमार शिंदे यांच्यात झालेल्या सदिच्छा भेटीत दिले. या भेटीत अनेक जुन्या राजकीय आठवणींना उजाळा देण्यात आला. मनमुराद चर्चा रंगली. बुधवार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या सोलापूर येथील जनवात्सल्य या निवासस्थानी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाची जागा माकपला सोडण्यासंबंधी पक्षाचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या उपस्थितीत शिष्टमंडळाद्वारे सदिच्छा भेट घेण्यात आली. यावेळी शिष्टमंडळात comrade Nalinitai Kalburgi, comrade Yusuf Shaikh, comrade Venkatesh Kongare, comrade Kurmaiah Metre, comrade Rangappa Mareddy, comrade Abraham Kumar, comrade Hanif Satkhed, comrade Shankar Metre, Anil Vasam, Daud Shaikh, Naresh Dugane, Vikram Kalburgi, Mohan Gokul, Arun Samal, Shyamsundar Adam आदींची उपस्थिती होती.